Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. राजे बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने कुमार विद्यामंदिर शाळेतील विद्यार्थ्यांना छत्री वाटप. इचलकरंजी येथील राजे बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी सरकारी शाळेतील गरीब गरजू विद्यार्थी व विद्यार्थिनींना छत्री वाटप करण्यात आले. यावर्षी कुमार विद्यामंदिर तिळवणी या शाळेतील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना छत्री वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राजे बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष विनायक बुबनाळे, उपाध्यक्ष ऋषभ कांबळे, तिळवणी डेप्युटी सरपंच दीपक गायकवाड, तिळवणी ग्रामपंचायत सदस्य सुकुमार चव्हाण, मुख्याध्यापिका सरिता कांबळे मॅडम उपस्थित होत्या. प्रथमतः उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत मुख्याध्यापिका सौ सरिता कांबळे मॅडम यांनी केले. त्यानंतर प्रास्ताविकामध्ये महादेव गायकवाड सर यांनी राजे बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या कार्याचा गौरव करत उपस्थित प्रमुख मान्यवरांची ओळख करून दिली. तर संस्थेचे अध्यक्ष विनायक बुबनाळे यांनी संस्थेच्या वतीने करत असलेल्या कार्याचा आढावा व संस्थेच्या सामाजिक कार्याबद्दल थोडक्यात माहिती सांगितली व विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर गरीब व गरजू विद्यार्थी व विद्यार्थिनींना छत्र्यांचे वाटप करण्यात आले. छत्री वाटप केल्यानंतर विद्यार्थ्यांनी संस्थेचे अध्यक्ष विनायक बुबनाळे यांना भेटून आभार व्यक्त केले. यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ योजना देशमुख मॅडम यांनी केले, तर आभार सतीश रणशिंगे यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.